आपण एका भन्नाट पण गंभीर विषयावर बोलणार आहोत, A I powered political war. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. आता राजकारण फक्त सभा, पोस्टर्स, भाषणापुरतं राहिलेलं नाही. डिजिटल युगात हे रणांगण ए आयकडे वळलंय. काँग्रेस आणि बी जे पीमध्ये हा संग्राम आता deepfake, A I clips, bots आणि सोशल मीडिया मीम्सपर्यंत पोहोचलाय. सध्या पारंपरिक प्रचार वर्सेस डिजिटल प्रचार असं वॉर राजकीय नेते आणि पक्षांमध्ये दिसतंय. परदेशातही तेच सुरू आहे. तसं भारतातही ए आय डीपफेकनं सोशल मीडिया प्रचारात आघाडी घेतली आहे. ते किती योग्य किंवा अयोग्य हा भाग वेगळा, पण भारताचा विचार केला तर या प्रचारात काँग्रेस आघाडीवर दिसतंय. खास करून नरेंद्र मोदींचे मीम्स. ए आयचा वापर करून डीपफेक किंवा क्लिप सध्या पसरताय आणि हा चर्चेचा विषय ठरलाय. आधी राजकारणात मोठे मोठे पोस्टर्स, भाषणे, जाहिराती हेच प्रचाराचं साधन होतं. आता WhatsApp, Instagram, YouTube, X account आणि ए आयनं ही जागा घेतली आहे. ए आय वापरून एखाद्या व्यक्तीचा चेहरा, आवाज, हावभाव बदलून नवीन खोटं दृश्य तयार करता येतं. हे खरं आहे का, अशी शंका लोकांच्या मनात येते. Bots versus meme warfare. हजारो बॉट्स एकाच वेळी तोच मेसेज पसरवतात, तो व्हायरल होतो. मीम्स, शॉर्ट्स, मजेशीर क्लिप्स लोकांना मनोरंजक वाटतात, पण त्यांच्या मतांवर हळूहळू परिणाम होतो. आपल्या देशाचा विचार केला तर ए आयच्या माध्यमातून काँग्रेस वर्सेस बी जे पी असा धुमाकूळ सध्या सोशल मीडियावर आहे. नुकतीच बिहार काँग्रेसने नरेंद्र मोदी आणि त्यांच्या आईवर आधारित ए I video post केला. यात दिवंगत हिराबेन मोदी बोलताना दिसत होत्या.
तूने मेरे पैर धोने का रील बनवाया और अब बिहार में मेरे नाम पर राजनीति कर रहे हो.
हा व्हिडिओ इतका वादग्रस्त झाला की पटना हायकोर्टानं तो सोशल मीडियावरून हटवण्याचा आदेश दिला. काँग्रेसने बनवलेल्या ए आय व्हिडिओत नरेंद्र मोदी आपल्या आईबरोबर बोलतायत असं दाखवलं गेलं. बीजेपीने याला नैतिकदृष्ट्या चुकीचं आणि मानहानीकारक म्हटलं. माध्यमांनी आणि जनतेनं प्रश्न विचारले, हे खोटं आहे ना? या प्रकरणामुळे ए आय राजकीय शस्त्र कसं बनलंय ते सर्वांच्या नजरेत आलं. काँग्रेसने ए आयच्या माध्यमातून मोदी आणि राहुल गांधी संसदेत भिडल्याचं दृश्य दाखवलं असा दावा चर्चेत आला. ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि लोकांमध्ये ती खरी की खोटी यावर चर्चा रंगली. बीजेपीने या व्हिडिओला दिशाभूल करणारा आणि मानहानीकारक ठरवलं. या प्रकरणामुळे राजकारणातील ए आयचा वापर किती धोकादायक ठरू शकतो हे पुन्हा समोर आलं. आसाममध्ये बीजेपीने ए आय वापरून काही मुस्लिम नागरिक सरकारी इमारतींवर कब्जा करत असल्याचा व्हिडिओ तयार केला. हा देखील वादग्रस्त ठरला. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मोदी किंवा विरोधकांचे A I dance videos viral झाले. मजेशीर स्वरूपात पण थेट राजकीय संदेशात देण्यात आला. राजकीय पक्ष ए आयचा वापर लोकांच्या भावनांवर थेट परिणाम करून राग, हास्य किंवा तुच्छता निर्माण करण्यासाठी केला जातो का, हा प्रश्न त्या निमित्ताने विचारतायत.
मतदारांच्या मनात शंका, अविश्वास किंवा गोंधळ निर्माण करून त्यांचा निर्णय प्रभावित करतात. आता राजकीय पक्षांच्या दृष्टीने विचार केला तर आपल्या मुद्द्याकडे झटकन लक्ष वेधण्यासाठी त्यांना फायदेशीर ठरतं. एखाद्या व्यक्तीवर पर्सनल अटॅक केला तर तो मुद्दा लगेच चर्चेत येतो. सोशल मीडियावर व्हायरल होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पक्षाच्या नेत्यांच्या किंवा वक्तव्यांची झटपट चर्चा सुरू होते. विरोधकांच्या प्रतिमेवर डाग बसतो. एखाद्याबद्दल शंका निर्माण झाली की लोकांच्या मनात तो नेता किंवा पक्ष कमी विश्वासार्ह वाटू लागतो. निवडणुकीच्या काळात हे प्रभावी ठरू शकतं. मतदारांचं लक्ष मुद्द्यांवरून हटवण्यासाठी AI फेक डीपचा वापर होतो. मूलभूत मुद्द्यांपासून बेरोजगारी, अर्थव्यवस्थासारख्या मुद्द्यांवरून लोकांचं लक्ष दूर नेऊन भावनिक आणि वैयक्तिक मुद्द्यांवर चर्चा घडवून आणता येते. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना अडचणीचा ठरणारा विषय मागे पडतो आणि मग मीम्स किंवा डीपफेक आणि आता ए आयचा वापर करून व्हायरल व्हिडिओ जनमत प्रभावित करतात. मानहानी आणि अपमान. ए आयचा वापर करून बनावट ऑडिओ, व्हिडिओ, डीपफेक किंवा खोटी सोशल मीडिया पोस्ट तयार करून विरोधकांची प्रतिमा खराब केली जाते. यामुळे राजकीय चर्चेचा दर्जा घसरतो आणि नेत्यांविषयीचा आदर कमी होतो. खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती त्यातून मिळते. ए आयमुळे खोट्या बातम्या, बनावट मुलाखती किंवा स्पूफ वेबसाईट खूप विश्वासार्ह दिसू लागतात. मतदारांना खरं खोटं वेगळं करणं कठीण होतं. ब्रुकिंगच्या अभ्यासानुसार AI निर्मित मिसइन्फॉर्मेशनने मतदारांच्या निर्णय क्षमतेवर थेट परिणाम होतो. लोकशाही संस्कृतीवर हा आघात आहे. वादविवाद, धोरणात्मक चर्चा याऐवजी व्यक्तिकेंद्रित हल्ले वाढतात. समाजात ध्रुवीकरण आणि द्वेषभावना वाढते. एपी न्यूज दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार मोल्डोवा निवडणुकांमध्ये AI आधारित चुकीच्या मोहिमेमुळे देशाच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. I T act अंतर्गत खोटी माहिती प्रसारित केल्यास कारवाई होऊ शकते. मानहानीचे खटले वाढतात. ए आयचा वापर करून डीप फेक व्हिडिओ बनवले तर काय कायदेशीर कारवाई होऊ शकते? I T act अंतर्गत खोटी माहिती प्रसारित केल्यास कारवाई होऊ शकते. मानहानीचे खटले वाढतात, कारण एखाद्या व्यक्तीविषयी पसरवलेली चुकीची माहिती न्यायालयीन वादाला जन्म देते. निवडणूक आयोगाचे नियम मोडले जातात. सोशल मीडियावर फॅक्ट चेकिंग आणि मॉनिटरिंगसाठी आयोगाला अधिक कडक पावलं उचलावी लागतात. सततच्या AI जनरेटेड खोट्या बातम्या आणि डीपफेक्समुळे लोकांना सर्व माहिती बनावट वाटू लागतात. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीसच्या ग्लोबल रिस्क रिपोर्टमध्ये सांगितले की AI पॉवर्ड मिसइन्फॉर्मेशन ही जगासाठीची सर्वात मोठी शॉर्ट टर्म धमकी आहे. आता याचा परिणाम लोकशाहीवरील नागरिकांचा विश्वास कमी होण्यावर होतो. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डोनाल्ड ट्रम्पने AI व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात बराक ओबामा अटक होताना दाखवलेत. या व्हिडिओत ओबामाला पोलिसांनी पकडलं, बेड्या हातात घालून बाजूला नेताना दाखवलं.
काही लोकांनी हे अभद्र आणि मानहानीकारक म्हटलं. माध्यमांनी यावर चर्चा केली की राजकारणात ए आयचं शस्त्र किती घातक आहे. यातून शिकण्यासारखं काय आहे? AI वापरून खोटं वास्तव तयार करणं सहज शक्य आहे. लोकशाही व्यवस्थेवर हा थेट हल्ला आहे. ए आयचं युद्ध हे आता नवीन वास्तव आहे. नियम आणि नियमन, निवडणूक आयोग, सरकार, सोशल मीडिया कंपन्यांनी कडक मार्गदर्शक तत्व आणायला हवीत. फॅक्ट चेकिंग प्रत्येक मतदाराने तपासून पाहण्याची सवय ठेवावी. पक्षांनी लोकशाही संस्कृती जपावी, व्यक्तिगत जीवनावर हल्ला न करणं. शाळा, कॉलेज, सोशल मीडियावर डिजिटल साक्षरता मोहीम गरजेची आहे. AI हे साधन आहे, शस्त्र नाही. लोकशाही वाचवायची असेल तर राजकारणी आणि नागरिक दोघांनाही सजग राहायला हवं. तर हा होता AI पॉवर्ड पॉलिटिकल वॉरचा विषय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तुमचं यावरचं मत काय आहे ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच बोलक्या विश्लेषणासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?